नमस्कार मंडळी, मी प्रशांत मढवी आणि स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलो मी एका लग्नामध्ये. डहाणूपासून असं आलो आहे आम्ही घोलवड बोर्डी त्या एरियामध्ये. मग पहिला काशात तर फुल हे आहे, पकडापकडी आहे काशामध्ये. जिथं जायचं आहे तो रस्ता नाही माहिती, जिथे तिकडून विचारपूस करायला लागलाय फोनवरच. का आवाज येत असेल तुम्हाला? हो बिफोर. चला निघूयात आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचूयात. आणि आजचा ब्लॉग हा नॉर्मली होणार आहे. बस हम दो दोस्त लोग, दोघे जण दोस्त लोग आम्ही निघालोय एका राईडवरती मस्त छान अशा लग्नाला जाण्यासाठी. ओके, तो गावात लवकर उतर. आता गतिरोधक समजला पण नाही. बसला सापडवताना गोप्रोची कॅप पडली, कॅप गोप्रोची. अरे बापरे. तो हा एक एरिया आहे बोर्डीकडे जाताना, हा पण खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला आहे बघा झाडा वगैरे. हो जयेश आणि मोनाली, यही आहे क्या गाडी? चला आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला एक गाडी मिळाली नवऱ्याची वाटतंय, नवऱ्याची. ओके, तर ती पण पुढे जात असेल. तो आपण आपल्याला दुसऱ्या लग्नामध्ये जायचं आहे. चला गाईज, आमचा यो डेस्टिनेशन राहिला यो 10 मिनिटावर आहे आणि आम्ही आहेत आता घोलवड रेल्वे स्टेशनला, पश्चिम रेल्वे. वा, चला हे पुलावरून आपल्याला जायला लागेल. इथून आलो असतो तरी पण इथून गेलो असतो. मागे तर मॅप बघणारा दुसरा आहे ना. चलो पुलावरून जाओ.
आजूबाजूचा काहीच दिसत नाही, सगळा ब्लॉक झालाय. इकडं चिकूची झाडा किती आहेत, घनदाट एकदम जंगल आहेत चिकूची. इकडं रस्त्याच्या दोन्ही साईडने आहेत चिक्कूची झाडा, मोठमोठ्या वाड्या आहेत इकडं चिकूच्या. तर शाळा बनवायला लागले नवीन, फोडायला लागले. Oh my God, चलो आता कुठं घुसलाव काय माहिती नाही, पण गावागावात आलोय खरा. हां, पण इकडचा गावागावाचा रस्ता पण भारी बनवलाय, कॉन्क्रिटीकरण. आम्ही चाललोय लग्नामध्ये. लग्नाचा मांडव कुठं काय कुठं वाजत नाही का काय नाही. वाजला असता तरी पण वाजवण्याच्या आवाजावर गेलो असतो ना, तर वाजत पण नाही. खतरनाक चिकू लागलं ते. अखेरकार आम्ही पोहोचलो त्या मांडवाजवळ जिथं आम्हाला यायचा होता. जो टार्गेट होता तो आम्ही अचीव केला आहे. मेन रोडच आहे वाटतं, बारके बारे रोडने आलो मग मेन रोड घेऊन राहिला. हे रोडनं येतो तर एकदम सरळच येतो ना आपण.
हाँ, यही थे.
ये यायचे हो जुलै बाराती. व्हॉट्सअपच्या पत्रिकेवर आलोय. आता वाजायला लागला, आम्ही पोहोचल्यावर वाजायला लागला. आधी वाजता तर आवाजावर तरी आलो असतो.
केलीची झाडा ओरिजिनल आहेत.
हा
केलीची झाडा ओरिजिनल आहेत.
हो र, हे लग्नामध्ये केलीची झाडा ओरिजिनल. लग्नात म्हणजे जातोय तर काहीतरी घ्यायलाच लागेल ना. ते गिफ्टचं दुकान आहे. आलो मस्त एवढे लांब. हे R15 आणले. तो R15चा ओनर आहे. माझ्याकडे तर पैसेच नव्हतं आणि इथे वेळेवर समजला का जेतूकडे पण पैसे नाही. जे होतं ते त्याचा हप्ता कट झाला, आता पैसेच नाही उरलं. वेळेवर एकाने पाठवलं. हे आहे एक जण, त्या व्हिडिओ बघितला असेल तर thank you दोस्ता. एक जण आहे तो एनी टाईम नो सांगत नाही, हो त्याचा असतो. ओके, तो आहे ओके. आणि पैसे पाठवलं तर पाठवलं, ATM पण नाही मिळत. तिकडून एवढे लांबून आलो, गिफ्ट घेऊन येऊ, ते तिकडून पण आणला नाही. इकडे या गिफ्ट शॉप आहे, इथं पण गिफ्ट अवेलेबल नाही. गिफ्ट आहेत पण जो दुकानदार आहे तोच अवेलेबल नाही. तर आता बघू कॅश भेटेल तर कुठेतरी कॅश घेऊ, नाहीतर पाकिट तरी देऊ ना तिथं नवरीला. नवरीचं लग्न आहे, तिथं चाललो आहे, तिथं चाललो आहे.
तर चला, ही फ्रेम भेटली, कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये. चला आता जाऊ लग्नामध्ये. चला घेतला आता, आता तरी तिकडं वाटेल. आम्ही गेलेलो लग्नामध्ये, गेलेलो असाच फिरत होतो. आता गिफ्ट घेतला ना, आता समजेल का हा हे लग्नाचं चालत जितूकडून. चल चला, रीतिरिवाजाला सुरुवात झाली. हे नवरी, ओके, नवरीला काय विचारायचा?
काही नाही, कॉंग्रॅच्युलेशन बस.
कॉंग्रॅच्युलेशन. ओके, सो तुम्हाला मांडव दाखवतो. मांडव बघितलाच असेल तुम्ही, मांडव आहे आणि सोबत चिक्कूची झाडं आहेत, त्याच्यामुळं मांडवाचा खर्च थोडा कमी आहे या परिसरामध्ये. हे बघा, थोडासा मांडव टाकलाय आणि मस्त झाडांची सावलीमध्ये एकदम भारी निसर्गाच्या वातावरणामध्ये भारी एकदम लग्न नॅचरल मांडव आहे म्हणून भारी वाटतंय. हे बघा, थोडासा सेटअप इथं स्टेज केला आहे आणि तिकडे जेवणाचा मांडव आहे. आमचा मेन टोला त्याच्यावर आहे.
जेवणाचा आहे तर मग जेवायचं आपले.
<laughs>
जेवणाचा दिसतंय, मग इथून पटकन आपले जेवायचं आहे.
ओके, सो चला बनून राहा व्हिडिओमध्ये. सगळी इकडे चिक्कूचीच वाडे आहे. चल जेवून ना घेऊ काय आहे. चला गाय, जेवू आणि निघू आपल्या परतीच्या प्रवासाला. गाय हा राहिला जितू आणि आम्ही आलोय लग्नामध्ये, मैत्रिणीच्या लग्नामध्ये. जितू काय बोलशील तर दोन एक शब्द.
यावेळेस मी दोन शब्द नाही बोलू शकत.
जो चाहिए था वो मिला ही नहीं. आम्ही डबल भात घेतला आहे बघा. यांनी पण 1 2 3 4 5 6 7 8 9 10, दोघं मिळून 10 बटाटे दिल्यात. पाव किलो आम्हालाच. चिकनसाठी आम्ही डबल भात घेतला, पोट भरलेला तरी पण. फिर भी नहीं हम खाएंगे. सो चला मित्रांनो, निघालो आता लग्नामधून. एक नवीन एक्सपिरियन्स घेतला आज मी. बाकी घरच्यांना भेटून खूप भारी वाटला. तर व्हिडिओ बघत असाल तर भारी वाटला. आई बाबा दादा खूप छान, खूप छान, म्हणजे जाम भारी रिस्पॉन्स दिला तुम्ही. Thank you.
Akshay musical party की ओर से।
भारीच असा व्ह्यू झाला एकदम भारीच. हा बघा. तिकडे एकटाच हिंडतो बोट घेऊन नुसताच ॲक्शन सीन दाखवायला लागलाय. असा असा फिरवली फिरवली, ते जाग्यावर टर्न मारला. कोणाच्यात हिंमत असेल ना असं जाग्यावर टर्न मारून दाखवा आपल्या जमिनीवर.